Shree Swami Samarth. शिळी चपाती बनवेल तुम्हाला धनवान. घरातील शिळ्या चपातीने संपत्तीत तुमचे दुःख, दारिद्र्य आणि संकटे घरातील शिळी चपाती फेकण्यापूर्वी करा फक्त हा एक उपाय. स्वामी भक्तांनो, जेव्हा तुमचे हात तंग असतील, जेव्हा पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झाले असतील, जीवनात सर्व बाजूनी फक्त आणि फक्त अडचणी आल्या असतील, त्यातून बाहेर पडायचा कोणताही मार्ग दिसत नसेल, व्यापार, उद्योगधंदा, फॅक्टरी, दुकान, नोकरी किंवा काहीही चालत नसेल, सर्वत्र नुकसानच नुकसान होत असेल तर तुम्हाला हा एक उपाय फक्त एका दिवशी करावा लागेल. हा उपाय केल्यानंतर तुम्ही काहीच दिवसात बघाल की तुमच्या जीवनात किती मोठा चमत्कार घडला आहे. धनप्राप्तीचे नवनवीन मार्ग सापडू लागतात. जीवनातील सर्व अडचणी, संकटे संपुष्टात येतात आणि तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त होते. तर चला तर या महत्त्वपूर्ण आणि विशेष उपायाबद्दल माहिती ऐकूया. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक, एक कमेंट करा आणि कमेंटमध्ये Shree Swami Samarth नक्की लिहा. माता लक्ष्मी तुमच्या चरणी माझी प्रार्थना आहे की तुमच्या या व्हिडिओला लाईक करणाऱ्यांच्या आणि चॅनेलला सबस्क्राईब करणाऱ्यांच्या जीवनात कधीच धनाची कमतरता येऊ देऊ नये. स्वामी भक्तांनो, आपण नेहमीच जेवण थोडं जास्त बनवतो आणि मग काही जेवण शिल्लक राहतं. भाजी किंवा ग्रेव्ही नेहमीच संपते आणि पोळ्या शिल्लक उरतात. दुसऱ्या दिवशी घरातील सदस्य किंवा मुले खायला टाळाटाळ करतात. जर तुमच्या घरात ही अडचण येत असेल तर तुम्हाला आश्चर्यचकित करेल. जर तुम्ही अशी चपाती खाता तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. स्वामी भक्तांनो, या व्हिडिओमध्ये आपण अशा चुका काही पाहणार आहोत, ज्या तुमच्या घरातील स्त्रिया करत असतील तर त्या आजच बंद कराव्यात, अन्यथा संपूर्ण घर उद्ध्वस्त होऊ शकते. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. स्वामी भक्तांनो, स्वयंपाकघरात ही चूक कधी करू नका. विश्वास ठेवा, शास्त्रानुसार स्वयंपाकघरात या चुका करणारा व्यक्ती प्रत्येक परिस्थितीत गरिबीचे जीवन जगतो. त्याला दरिद्रीचा सामना करावा लागतो आणि संपूर्ण कुटुंबाला त्याची किंमत मोजावी लागते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या घरात माता अन्नपूर्णा याचा वास होतो त्या घरात माता अन्नपूर्णासह सर्व देवी देवता निवास करतात. असं करणाऱ्यांच्या घरात अन्नधान्याची आणि धनदौलतीची भरभराट होते. ज्या व्यक्तीच्या स्वयंपाकघरात या चुका होतात त्याने त्यांना क्षुल्लक समजून दुर्लक्ष करू नये, अन्यथा तुमचे संपूर्ण घर नष्ट होऊ शकते. स्वामी भक्तांनो, एखाद्या व्यक्तीला जीवनात यश मिळवायचं असेल तर त्याच आरोग्य उत्तम असणं खूप महत्त्वाचे आहे. जर शरीर स्वस्थ असेल तर व्यक्ती नेहमीच आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकते. अशा परिस्थितीत शास्त्रानुसार जर तुमचं स्वयंपाकघर चांगलं असेल आणि त्यात या चुका नसतील तर माता अन्नपूर्णा तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुमची भरभराट करतात. तर चला तर कोणत्या चुका आहेत हे जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की दाबा. 1. काही स्त्रिया अशा असतात की त्या स्वयंपाक बनवण्याआधी स्नान करत नाहीत, हातपाय तोंड धुवत नाहीत. अशा वेळी अन्न दूषित होते. असं अन्न खाल्ल्यामुळे घरात आजार येतात, माता अन्नपूर्णा नाराज होते आणि अशा घरात दरिद्रता वास करते. अशा घरात राहणाऱ्या व्यक्तीला यश मिळत नाही आणि राहू केतूचा वाईट परिणाम होतो. त्यामुळे अशी चूक कधीही करू नका. नेहमी स्वच्छ हाताने स्वयंपाक करावा. असे केल्याने माता अन्नपूर्णा अत्यंत प्रसन्न होते. 2. शास्त्रात सांगितले आहे की ज्या ठिकाणी स्त्रिया स्वयंपाक करतात ते ठिकाण स्वच्छ नसेल तर राहू केतूचा वाईट परिणाम होतोच, पण शनिदेवसुद्धा रुष्ट होतात. अशा घरातील कमवत्या व्यक्तीवर वाईट परिणाम होतो आणि संपूर्ण घर हळूहळू दरिद्र्यात लोटले जाते. त्यामुळे स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवा आणि गंगाजल शिंपडावे. असे केल्याने माता अन्नपूर्णा आकर्षित होते आणि तुमच्या प्रत्येक कामात यश मिळते. तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला त्याच्या कामात यश मिळते. 3. आपल्या कुटुंबात धारदार वस्तू ठेवू नयेत. यामुळे कुटुंबात तणाव वाढतो आणि भांडणे वगैरे सुरू होतात. अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात किंवा दोनपेक्षा जास्त सुरी ठेवू नयेत. असे चाकू ज्यांचा तुम्ही वापर करत नाही पण तुम्ही स्वयंपाकघरात ठेवले आहेत तर अशा निरुपयोगी वस्तू घरात ठेवल्याने घरात नकारात्मकता आकर्षित होते, ज्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होतो. 4. स्वयंपाकघरासमोर चपला, बूट, झाडू किंवा पोछा कधीही ठेवू नयेत. यामुळे माता लक्ष्मी किंवा अन्नपूर्णा रागवतात आणि संपूर्ण घराला गरिबीचा सामना करावा लागतो. याला पाप देखील मानले जाते. त्यामुळे कधीही चप्पल, बूट किंवा झाडू, पोछा स्वयंपाकघरात राहणार नाही याची काळजी घ्या, कारण यामुळे गंभीर अनर्थ होऊ शकतो आणि माता रुष्ट होऊ शकते. 5. स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना स्त्रियांनी अन्न अपवित्र करणे टाळावे. असे केल्याने माता अन्नपूर्णेची अपमान होतो. यामुळे घरात दरिद्रता येते आणि माता लक्ष्मी देखील घर सोडून निघून जाते. बऱ्याच स्त्रिया स्वयंपाक करताना चव पाहण्यासाठी मिठाचे किंवा मसाल्याचे टेस्ट करतात. हे करणे योग्य नाही. शुभतेचा विचार करा आणि स्वयंपाक करताना संपूर्ण अन्न कधीही अपवित्र करू नका, कारण यामुळे मातेचा अपमान होतो आणि घरातील सुख शांती बिघडते. म्हणून जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा प्रथम अन्न थोडेसे देवाला अर्पण करा किंवा एखाद्या कन्येला खाऊ घाला, नंतर तुम्ही ते जेवण चाखू शकता. 6. जर वारंवार तुमच्या अन्नात केस येत असतील तर त्याला क्षुल्लक समजू नका. असे मानले जाते की अन्नात वारंवार केस येणे हे राहू केतूचे वाईट परिणाम आहेत. असे घर नेहमीच दरिद्र्याचे शिकार असते. अन्नात कधीही केस येऊ देऊ नयेत, कारण हा माता अन्नपूर्णेचा मोठा अपमान मानला जातो. हा घोर अनर्थ समजला जातो. अशा परिस्थितीत अन्नाची शुद्धता भंग होते आणि कुटुंबाला भयंकर आजारांना सामोरे जावे लागू शकते. म्हणूनच स्वयंपाक करताना स्त्रियांनी नेहमी आपले केस बांधूनच स्वयंपाक करावं. स्वामी भक्तांनो, वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू अशा आहेत ज्या स्वयंपाकघरात अजिबात ठेवू नये. त्या ठेवल्यामुळे समस्यामध्ये वाढ होते. 1. घर सुंदर आणि सुशोभित ठेवण्यासाठी काही लोक किचनमध्ये आरसा लावतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात आरशाचा वापर करू नये, कारण स्वयंपाकघरात चूल, गॅस, शेगडी, स्टोव्ह हे अग्निदेवाचे प्रतीक मानले जाते.
तर आरशात अग्नीचे प्रतिबिंब दिसले तर ते घरात अशुभ मानले जाते. यामुळे घरात वादविवाद वाढतात आणि घराची आर्थिक परिस्थिती डगमगते. म्हणून ही चूक कधीही करू नका. 2. चपातीची पोळीची कणिक. कधीकधी स्त्रिया चपाती बनवण्यासाठी किचनमध्ये चपातीसाठी बनवलेले कणिक किंवा उरलेले कणिक पीठ फ्रीजमध्ये ठेवतात आणि सकाळी पुन्हा त्याच पिठाच्या चपात्या बनवतात. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य नाही. स्वयंपाकघरात चपातीसाठी बनवलेले पीठ ठेवल्यामुळे शनी आणि राहूचा नकारात्मक प्रभाव पडतो. याच कारणामुळे जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. 3. तुटलेली चिरलेली भांडी. स्वयंपाकघरात अनेक प्रकारची भांडी वापरली जातात, परंतु स्वयंपाकघरात तुटलेली चिरलेली भांडी ठेवू नयेत. जसे की चिरलेला डब्बा असे छिद्र पडलेली वाटी, ग्लास असेल, चहाच्या कपाचा दांडा तुटलेला असेल, चहाची बशी भेग पडलेली असेल, अशी खराब भांडी स्वयंपाकघरात ठेवू नयेत. काही भांडी जास्त वापरामुळे तुटतात, परंतु बऱ्याच वेळा आपण तुटलेली भांडी वापरतच राहतो. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य मानले जात नाही. स्वयंपाकघरात कधीही तुटलेल्या भांड्यांचा वापर करू नये, कारण यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद वाढतात. चला आता जाणून घेऊया की शिळी चपाती खाणे तुमच्यासाठी योग्य आहे का नाही. स्वामी भक्तांनो, जेवण शिळे होते तेव्हा आपण ते टाकून देतो. कदाचित तुम्ही कधीही विचार केला नसेल की शिळे जेवण ही तुमच्यासाठी चांगले असू शकते. अशा परिस्थितीत शिळी चपाती तुमच्या आरोग्यावर आणि नशिबावर काय परिणाम करते हे जाणून घेऊ, जे ऐकून तुम्ही देखील आश्चर्यचकित व्हाल. शिळी चपाती तुमच्यासाठी पचनतंत्रासाठी चमत्कारापेक्षा कमी नाही. शिळी चपाती शरीराला दुरुस्त ठेवते. शिळ्या चपातीत भरपूर प्रमाणात फायबर असते आणि आहारात फायबरचे प्रमाण जास्त आणि पचण्यास मदत करते. शिळ्या चपातीमुळे पोट फुगणे, गॅसची समस्या आणि कब्ज या समस्यांपासून आराम मिळू शकतो. म्हणून स्वामी भक्तांनो, शिळी चपाती तुमच्यासाठी वरदान आहे. याचा उपयोग नक्की करा. शास्त्रानुसार जेवण नेहमी ताजेच खावे, पण जोपर्यंत अन्न खाणे योग्य आहे आणि खराब झालेले नाही तोपर्यंत ते फेकू नये, कारण हा अन्नाचा अपमान आहे. अशा परिस्थितीत जे व्यक्ती शिळे अन्न फेकत नाही आणि त्याला ग्रहण करून सन्मान देतो त्यांच्यावर माता अन्नपूर्णा सदैव प्रसन्न राहते. परंतु यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणे फार आवश्यक आहे. शिळी चपाती कधीही खाण्याआधी किंवा लहान मुलांना देण्याआधी नीट तपासून पहा, म्हणजे बघा, जर शिळ्या चपातीमध्ये रेष येत असतील तर तुमच्या मुलांचे प्राण देखील जाऊ शकतात किंवा तुम्ही आजारी देखील पडू शकता. शिळी चपाती जरी चमत्कारी असली तरी शिळी चपाती घरात दीर्घकाळ ठेवणे विषासमान मानले जाते. त्यामुळे रेषे असलेली चपाती कधीही खाऊ नका. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक आणि शेअर करा आणि अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. Shree Swami Samarth. धन्यवाद.